मराठी भाषेत एका फॉन्टमधून दुसऱ्या फॉन्टमध्ये कन्व्हर्ट होण्यासाठी TBIL data converter एक उत्कृष्ट सॉफ्टवेअर आहे. हे सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यासाठी bhashaindia.comने गुगलला सर्च देऊन डाउनलोड या साईटवर जाऊया. वेबपेज ओपन झालेलं आहे. आता खाली स्क्रॉल करून तळाला इथं फॉन्ट टूल्समध्ये popular downloads under this section याच्यामध्ये TBIL converter 32 bit आणि 64 बीट हे डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. आपली ऑपरेटिंग सिस्टीम चेक कशी करावी यासाठी कॉम्प्युटरला राईट क्लिक करून प्रॉपर्टीजमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला तुमची ऑपरेटिंग सिस्टीम कोणती आहे, system type 64 bit operating system, तुमची ऑपरेटिंग सिस्टीम ज्या बीटची असेल त्या बीटचं व्हर्जन इथून डाउनलोड करा. तुमचा डाउनलोड फोल्डर ओपन करून टिबिलला राईट क्लिक करून ओपन करा आणि रन बटनावर क्लिक करा. आलेले डायलॉग बॉक्स नेक्स्ट करून I accept the terms in the license agreement याला चेकमार्क करून नेक्स्ट, नेक्स्ट आणि इन्स्टॉल. पुन्हा आलेल्या डायलॉग बॉक्सला ओके करूया. व्ह्यू ऑनलाईन हेल्पला चेकमार्क काढून फिनिशला क्लिक करूया. आपलं TBIL data converter install झालेलं आहे. TBIL data converter स्टार्टमधून रन करूया. ती विंडो आलेली आहे पहा. या टूलच्या साह्यानं आपण text file, Word file, Excel file, Access किंवा SQL files आपण एका प्रकारच्या फॉन्टमधून दुसऱ्या प्रकारच्या फॉन्टमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. आपल्याला ज्या फॉन्टमधून दुसऱ्या फॉन्टमध्ये कन्व्हर्ट व्हायचे ते दोन्ही प्रकारचे फॉन्ट आपल्या सिस्टीममध्ये इन्स्टॉल असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ जर आपल्याला युनिकोडमधून ISMच्या DVTT सुरेखमध्ये कन्व्हर्ट व्हायचं असेल तर आपल्या सिस्टीममध्ये दोन्ही प्रकारचे फॉन्ट असले पाहिजेत, ज्याच्यातून कन्व्हर्ट होते आणि ज्यामध्ये कन्व्हर्ट होते. उदाहरणार्थ युनिकोडमधून जर ISMमध्ये कन्व्हर्ट व्हायचं असेल तर मंगल फॉन्ट इन्स्टॉल असणं गरजेचं आहे. तो विंडोज 7मध्ये बाय डिफॉल्ट असतो, त्याची खात्री करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर DVTT सुरेख हा फॉन्ट इन्स्टॉल असणं गरजेचं आहे. विंडोज 10साठी मंगल फॉन्ट हा डिफॉल्ट फॉन्ट नसल्यामुळं तो आपल्याला इन्स्टॉल करून घ्यावा लागेल. आता हे सर्व फॉन्ट आपल्या सिस्टीममध्ये आहेत की नाहीत हे जाणून घेण्यासाठी कंट्रोल पॅनलमध्ये जाऊन इथं फॉन्ट्स नावाची डिरेक्टरी शोधायची आहे किंवा इथं फॉन्टला क्लिक करायचं आहे.
आणि इथं मंगल हा फॉन्ट आलेला आहे पहा, म्हणजे आहे. दुसरा DVTT Surekh हा सुद्धा फॉन्ट आहे. याचा अर्थ सोर्स फॉन्ट आणि टार्गेट फॉन्ट दोन्ही फॉन्ट आहेत. आपण आता आपलं काम सुरू करायला हरकत नाही. आपल्या फाईलमधील ज्या शीटचं फॉन्ट कन्व्हर्ट करायचं आहे त्या शीटचा सर्व फॉन्ट मंगलमध्ये कन्व्हर्ट करून घेतलेला आहे. सर्व इंग्रजी जे अक्षरं होती, उदाहरणार्थ बॉय, गर्ल, ही सुद्धा मराठीमध्ये कन्व्हर्ट करून घेतलेली आहेत. कारण कन्व्हर्ट झाल्यानंतर पुढं प्रॉब्लेम येतो आहे म्हणूनसाठी हा बदल करून घेतलेला आहे. आता ही फाईल क्लोज करूया. यानंतर TBIL data converter open करूया. एक्सेल निवडूया. Source language Marathi, Unicode Marathi, Mangal. या ॲरोला क्लिक करून मंगल निवडूया. Target language Marathi, target font DVTT Surekh की जो आपल्या सिस्टीममध्ये असला पाहिजे. नेक्स्ट, ब्राउजमधून आपली फाईल सिलेक्ट करूया. ओपन. यामधून एक्सेल शीट्समधून आपल्याला जी शीट कन्व्हर्ट करायची आहे त्याला चेकमार्क करून कन्व्हर्ट बटनाला क्लिक करूया. आपली फाईल सक्सेसफुली कन्व्हर्ट झालेली आहे. त्या फाईलच्या नावानंतर टिबिल मराठी आणि जे फॉन्टचं नाव दिलं होतं ते नाव त्याला ॲड झालेलं असेल. ओके क्लिक करूया. फाईल ही विंडो क्लोज करूया. त्याच्यानंतर फाईलचं लोकेशन ज्या ठिकाणाहून फाईल आपण निवडलेली होती तेच ठिकाण निवडायचं आहे. इथं आपली फाईल कन्व्हर्ट झालेली आहे आणि त्याला काही एक्सटेन्शन जोडलं गेलेलं आहे. टिबिल मराठी DVTT Surekh ही कन्व्हर्ट झालेली फाईल आहे. फाईल ओपन करूया. फाईल ओपन केल्यानंतर पहा, आपली फाईल कन्व्हर्ट झालेली आहे. काही छोटे प्रॉब्लेम आहेत, पण ते प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. हा ऑल फॉन्ट आपण DVTT सुरेखमध्ये करूया. याबरोबर अगदी 95-96% ही फाईल कन्व्हर्ट झालेली आहे. या पद्धतीनं आपण मंगल युनिकोड ते DVTT Surekh असं कन्व्हर्जन केलेलं आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी ठरेल. धन्यवाद.